गाड्या सुटल्या. गौरव सेठ पवार ओम ज्वेलर्स आयोजित भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानातला क्वार्टर फायनल सुटला आणि क्वार्टर फायनलचा एक नंबरचा मानकरी कोण होतोय? अतिशय सुंदर अशी लढत चालू आहे, परंतु शेवटच्या क्षणी बाजी मारली. ज्या बादलनं कंड हिंदुस्थान गाजवला, फडके साहेबांचं नाव अजरामर केलं, त्याच बादलच्या पोटचा हा बारका बादल सुंदर आणि दिलीप नानांचं निर्विवाद वर्चस्व.
या तासात आलेल्या या बाहेरनं पाठीमागं फायनलचा फेरा लावून घ्यायचाय बापू. अय तासात नेणार घ्या, फायनल लावून घ्या.
अनिल भाऊ या बाहेरनं.
फायनल साठी तास क्रमांक 1 आकुडावर अपसिंगे सम्राट आणि सुंदरची गाडी. 2 ला कालिका माता वर्सन धारपुडी परार कुणालपूर एकंबे पिस्टन आणि सोन्याची गाडी. 3 ला वजीर नवसे जोडा ग्रुप महाराष्ट्र राज्य पार्वती जलस खेड शिवापूर माऊली रायफल आणि लाडूची गाडी. 4 ला हर महादेव प्रसन्न धरलिंग प्रसन्न प्रतीक्षा अप्पासो पाटील आंदरूड सोन्या आणि पिस्तूलची गाडी. 5 ला धुळेश्वर वडेवाले मायणी मानसी सुनील भोंगाळे राजा आणि वजीरची गाडी. 6 खंडोबा प्रसन्न कार्तिकी आजा जाधव करडोन बूथ मुळीकवाडी घरचा साज चित्तर आणि चिक्याची गाडी. 7 ला नम्रता मोहिते गाव वादळ आणि बाबाची गाडी. आणि 8 ला सोनाली संदीप मात्रे देवीचा बाळा भोजलिंग प्रसन्न सारिका अर्जुन देवकर देकोवाडी प्रशांत ड्रायव्हर चिंचनेर वजीर आणि इस्कूटची गाडी. हा फायनलचा फेरा सोडायचा आहे.
वळला फायनलचा फेरा.